आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगडी मालक अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे राज्य सचिव जागतिक विजेता पालू विलास दादा देशमुख दादा नमस्ते नमस्ते, दादा काय सांगाल या मुलाखतीच्या माध्यमातून काय माहिती देणार आहात आज या मुलाखतीच्या माध्यमातून मी एक माहिती देऊ इच्छितो की येत्या पाच आणि सहा तारखेला आमचे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे राज्य कार्यकारी पदाधिकारी मोहनराव मदने नाना यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून जे वनश्री केसरीचं मैदान आयोजित केलेलं आहे ते मैदान अतिशय सुंदररित्या पार पडेल आज नानांनी मला फोन केला होता आणि त्या मैदानाची फाटीचं परत तयार करण्याचं चा काम चालू आहे फाटी अतिशय सुंदर आणि देखणी फाटी आहे पाळण्यासाठी बैलांना आणि वासरांना पण योग्य आहे तर मी या बाईटद्वारे सर्व बैलगाडी मालकांना विनंती करतो की आपण सर्वांनी या मैदानाची उपस्थितीत राहून या मैदानाची बक्षिसाची रक्कम आहे ती बक्षिसाची रक्कम अतिशय पारदर्शकपणे योग्यरित्या दिली जाईल जर गाड्यांची संख्या वाढली तर आपण नानांना विनंती करू की एखादं बक्षीस वाढवा आणि नाना तेवढ्या मोठ्या मनाचे आहेत आणि सर्व बैलगाडी मालकांना योग्यरिते तिथं बक्षीस दिलं जाईल त्यामुळे सगळ्यांनी त्या मैदानात उपस्थित राहून त्या मैदानाची शोभा वाढवून आणि या मैदानाचं विशेष म्हणजे जे आयोजक आहेत मोहनराव मदने नाना यांचा जो राजा आज महाराष्ट्र इंद केसरी किताबाचा मानकरी असणारा राजा बैल तो ह्या मैदानात पडणार नाही मैदान पारदर्शक करण्यासाठी त्यांनी स्वतःचा बैल बांधून ठेवलेला आहे आणि त्यामुळं बैल मालकांनी कोणतीही शंका कुशंका न बाळगता या मैदानात उपस्थिती दर्शवावी चालते धन्यवाद दादा धन्यवाद